आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
चाळीत साठवलेला कांदा सडतोय, बळीराजा रडतोय, शेतकऱ्यांचे बजेट बिघडले. बागलाण तालुक्यात कांदा सडतोय आणि त्याला भाव मिळत नाही, ही शेतकऱ्यांसाठी चिंतेची बाब आहे. कांद्याचे वाढते नुकसान आणि बाजारात भाव नसणे यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. कसमादेला कांदा पिकाचे माहेरघर म्हटले जाते. त्यात बागलाण तालुक्यात कांद्याचे मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतले जाते. सध्या कांद्याला अपेक्षित भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी पिकवलेला कांदा साठवून ठेवलाय. मात्र वातावरणातील जास्त आर्द्रतेमुळे आणि योग्य साठवणुकीच्या सुविधा नसल्यामुळे कांदा सडण्याचे प्रमाण वाढले आहे. कांद्याला योग्य भाव मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. शेतकऱ्यांची मागणी आहे की शासनाने तातडीने हस्तक्षेप करून कांद्याला योग्य भाव मिळवून द्यावा. शेतकऱ्यांनी पिकवलेल्या कांद्याची शासनाने खरेदी करावी. कांदा साठवणुकीसाठी योग्य सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, जेणेकरून कांदा सडणार नाही. शासनाने या समस्येची दखल घेऊन तातडीने उपाययोजना करणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी मेहनतीने पिकवलेल्या कांद्यासहित इतर शेतीलाही योग्य भाव मिळत नसल्यामुळे शेतकरी वर्गाचे पूर्ण आर्थिक गणित कोलमडले आहे. बागलाण वृत्तांतसाठी श्लोक भामरे.